नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण व्हिजिट प्लॉटवरती आहोत. संकेत सरोदे म्हणून आहेत, तळेगावचे एक आपले फार्मर आहे, यांच्याबरोबर आपण दोन वर्षापासून काम करतोय. या प्लॉटमध्ये आज नवव्या दिवसाची स्टेज आहे. सर्वसाधारणपणे संकेत भाऊ, हा प्लॉट कधी छाटला आहे आपल्या त्यांनी?
एकोणावीस सप्टेंबर.
एकोणावीस सप्टेंबरला हा प्लॉट छाटलेला आहे आणि याची एक सर्वसाधारणपणे एक हिरवा कापसलेला डोळा या कंडिशनची स्टेज आहेत. शेतकरी बांधवांनो, यंदाच्या वर्षी जर आपण विचार केला की ज्या काही अर्ली प्लॉटच्या छाटण्या केल्या जात आहेत आणि या अर्ली प्लॉटमध्ये फुटी एक तर एकसारख्या फुटत नाही आहे, थोड्याशा मागे पुढे फुटण्याचा वेग आहे, त्याचबरोबर घड थोडेसे कमकुवत अवस्थेत सुद्धा किंवा घड झिरण्याचं प्रमाणसुद्धा आपल्याला जास्त बघायला मिळतंय. या व्हिडिओमध्ये आपल्याला द्राक्ष बागेमध्ये चांगल्या चांगला घड मिळवण्यासाठी जे काही जमीन व्यवस्थापन असेल किंवा न्यूट्रिशनच्या बाबतीमध्ये आपण सुरुवातीला जो काही निर्णय घेतला आहे त्या संदर्भामध्ये काही गोष्टी विशेष अशा गोष्टी जाणून घेणार आहोत. त्या अगोदर आपण संकेत सरोदे यांच्या ज्या प्लॉटवरती उभे आहोत, हा प्लॉट आपल्या काही व्हिजिटसाठी आहेत आणि त्यांचा हा पहिला प्लॉट आज छाटणी झालेला आहे. ह्या नवव्या दिवसाच्या प्लॉटमध्ये काम काम करताना काय काय गोष्टी मी त्यांना दिलेल्या आहेत आणि त्या का दिलेल्या आहेत आणि त्याच्या मागचे कारणं काय आहेत, या सगळ्या गोष्टी आपण समजून घेणारच आहोत. पण संकेत सरोदे यांच्याबरोबर आपण जे काही एक ते दोन एक वर्षापासून काम करतोय त्यांचा अनुभव कसा राहिला आपल्याबरोबर काम करताना ते त्यांच्याकडून जाणून घेऊ. संकेत भाऊ, कशा पद्धतीने आम्ही तुम्हाला जे काही मार्गदर्शन दिलं असेल किंवा कन्सल्टन्सी दिली असेल ते त्याचा अनुभव तुम्हाला काय वाटला की आमच्याबरोबर काम करताना?
पहिलं दोन तीन वर्षापूर्वी या प्लॉटमध्ये बेरी व्हेरिएशन आणि मिलीबग वगैरे, नंतर थोडं शेंड्याची अडचणीची, नंतर मग त्यानंतर जसं तुम्हाला प्लॉट कन्सल्टिंगला आला तर बेरी व्हेरिएशनचा प्रॉब्लेम झाला, mealybug, E T C problem, other सर्व काही थांबले गेले.
हम्म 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 बरोबर बर. आणि तुमच्या उत्पन्नामध्ये त्याचा काही म्हणजे काही बदल जाणवला का तुम्हाला?
हो, शंभर टक्के.
हम्म बर. संकेत सरांच्या ह्याच पद्धतीने आपण जे काही त्यांच्याबरोबर काम करतो असं बऱ्याच शेतकऱ्यांबरोबर काम करत असतो, असाच एक वेगवेगळ्या शेतकऱ्यांचे अनुभव मी तुमच्यापर्यंत देणारच आहेत. पण आपण जो काही आज व्हिडिओचा विषय निवडला आहे तो व्हिडिओचा विषय आता थोडासा सविस्तर समजून घेऊया. शेतकरी बांधवांनो, जर आपण द्राक्ष बागेचा जर विचार केला की जे काही घड बारीक निघत आहे किंवा घड जिरण्याचं प्रमाण आहे, या संदर्भामध्ये बरेच शेतकरी फुटी थोड्या मागं पुढं फुटत असल्यामुळे नत्रयुक्त खतांचा वापर द्राक्ष बागेमध्ये सुरुवातीच्या टप्प्यामध्ये किंवा छाटणी बाग छाटणी करतायत. शेतकरी बांधवांनो, यंदाच्या वर्षी कमी सूर्यप्रकाश मिळाल्यामुळे द्राक्ष बागेमध्ये ऑलरेडी स्टोरेज खूप कमी झालेलं आहे. त्यामुळे द्राक्ष बागेला फुटी फोडण्यासाठी जी काही ताकद लागत असते ही ताकद कमी असल्यामुळे द्राक्ष बागेच्या फुटी थोड्याशा मागे पुढे येत आहेत होत आहेत. आणि बऱ्याच वेळा ज्या शेतकऱ्यांनी जास्त डोळ्यावरती छाटणी गेलेली घेतलेली आहेत, म्हणजे ज्या ठिकाणी काडी संख्या थोडीशी जास्त असेल किंवा छाटणी करताना ज्या ठिकाणी पेरं जास्त जास्त पेऱ्यावरती छाटणी केलेली आहेत, या ठिकाणी सुद्धा द्राक्ष बागेमध्ये फुटीमध्ये असेल किंवा तुमचा जो काही फुटींचा जोम आहे यामध्ये फरक दिसतोय. यामुळे शेतकरी बांधवांनो, आपल्या बागेमध्ये येत्या काळामध्ये अशी समस्या येऊ नये म्हणून सुरुवातीच्या टप्प्यात जर तुम्ही छाटणी करत असाल तर ह्या परिस्थितीमध्ये छाटणीच्या दिवशी तुम्ही झिरो साठ वीस असेल किंवा अठ्ठावन्न अठरा असेल यासारखी ग्रेड तुम्हाला सोडून घ्यायची आहे. एक सर्वसाधारणपणे सात ते आठ किलोचा किंवा नऊ किलोचा जशी तुमची बागेची परिस्थिती असेल यानुसार एक डोस तुम्हाला देऊन घ्यायचा आहे. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये जर तुम्ही तेरा झिरो पंचेचाळीस असेल, कॅल्शियम नायट्रेट असेल याचा जर वापर मोठ्या प्रमाणात जर केला तर निश्चितच ज्यावेळेस द्राक्षबाग तुमची छाटली जाते किंवा त्याच्या फुटी सुरू होतात या परिस्थितीमध्ये द्राक्षवेल मोठ्या प्रमाणामध्ये नत्र उचलायला सुरुवात करते. आणि जर तुमच्या बोधामध्ये नत्र हे जास्त प्रमाणामध्ये झालं आणि पोंगा स्टेज जर पावसामध्ये जर सापडली तर ह्या परिस्थितीमध्ये तुमच्याकडे गड जिरण्याची समस्या जास्त आढळून येऊ शकते. त्यामुळे सुरुवातीच्या टप्प्यामध्ये नत्रयुक्त खतांचा वापर शक्यतो करू नका. त्या ऐवजी फॉस्फरसयुक्त किंवा पोटॅशयुक्त खतांचा वापर जर सुरुवातीच्या टप्प्यात केला तर त्याचा निश्चित चांगला फायदा तुम्हाला मिळू शकतो. शेतकरी बांधवांनो, त्यानंतर ह्या स्टेजच्या अगोदर आपण एक मॅग्नेशियम सल्फेट दहा किलो, झिंक पाचशे आणि बोरान पाचशे याचा सुद्धा वापर आपण एक पाचव्या सहाव्या दिवशी करतोय. त्यामुळे बाग जी तुमची आहे पोंगा अवस्थेच्या अगोदर जर तुमचं मॅग्नेशियम, झिंक, बोरान आणि फॉस्फरस हे चार न्यूट्रन जर जमिनीमध्ये अगोदर चांगल्या पद्धतीने दिले तर निश्चितच तुम्हाला चांगला सशक्त आणि पोंगा तुम्हाला मिळू शकतो. त्यातून जी काही घड आहे ते तुम्हाला एक सांभाळण्यामध्ये किंवा मिळण्यामध्ये त्याचा फायदा होऊ शकतो. शेतकरी बांधवांनो, या दोन खतांबरोबरच तुम्ही द्राक्ष बागेमध्ये जो सुरुवातीच्या टप्प्यामध्ये मुळी ॲक्टिव्ह होण्यासा राहण्यासाठी बऱ्याच वेळा ह्युमिक ॲसिड असेल, फुलविक ॲसिड असेल किंवा मायक्रोरायझा असेल यासारख्या खतांचा सुद्धा वापर तुम्ही जमिनीमधून जर केला त्याचेसुद्धा तुम्हाला निश्चित पद्धतीनं चांगल्या पद्धतीचा फायदा होऊ शकतो. ते शेतकरी बांधवांनो, संकेत सरांच्या ह्या प्लॉटमध्ये ज्या सुरुवातीचं जे काही छाटणी अगोदरचं नियोजन होतं किंवा छाट पोंग्या अगोदरचं जे नियोजन होतं त्या संदर्भात आपण काही गोष्टी जाणून घेतल्या. संकेत सर, यंदाच्या वर्षी मी तुम्हाला फळ छाटणीच्या शुभेच्छा देतो आणि या व्हिडिओमध्ये येथे थांबतो. नमस्कार.
नमस्कार.